गौरव माने खून प्रकरणातील तिघा आरोपींच्या धुळे शहर पोलिसांनी चितोड रोड परिसरातून आवळल्या मुसक्या. गौरव माने खून प्रकरणातील तिघाही मारेकरी पिता पुत्रांच्या धुळे शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या जानेवारी वीस रोजी मोबाईल सिम स्टॉपवर गिफ्ट देण्याच्या कारणावरून युवकाची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यासंदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने धुळे शहर पोलीस विभागाच्या डीबी पथकाने आपली तपासाची चक्र फिरवली असता गुप्त माहितीच्या मदतीने पोलिसांनी मारेकरी तिघाही पिता पुत्रांच्या मुसक्या आवळल्या आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या तपासादरम्यान मारेकऱ्यांनी धारदार शस्त्राने गौरव माने या मृत युवकाच्या पोटात वार करून त्यानंतर लोखंडी रॉडने पोटात जबर मारहाण केल्यामुळे गौरव माने या युवकाचा मृत्यू झाला असल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणातील तिघा मारेकऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर पुढील कारवाई धुळे शहर पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी ओम किशोर उर्फ दिगंबर माने यांनी फिर्याद दिली की त्याचा चुलत भाऊ गौरव माने याचा एअरटेल सिम कार्ड याच्या टॉलवाल्याशी कब्बशीच्या सेट न देता हेडफोन गिफ्ट द्यावे या कारणावरून झालेल्या वादात जयप्रकाश जय राजेंद्र पाकडे, ओम राजेंद्र पाकडे, त्याचे वडील एकनाथ पाकडे या तिघां मिळून संगनमताने त्याच्या पोटात सुऱ्याने वार करून व ओम पाकडे यांनी लोखंडी हातोडीने पोटात मारून त्याला गंभीर दुखापती करून जीवानिशी त्याला ठार मारलं होता. याबाबत आमच्याकडे गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्या झाल्यानंतर पोलीस अधीक्षक माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व गोपनीय बातमीच्या आधारे डी बी स्टॉपला आम्ही सूचना दिल्या. सूचना झाल्या झाल्या चोवीस तासाच्या आत ओम ट्रक ओम जय राजेंद्र पाकडे आणि राजेंद्र एकनाथ पाकडे यांना आम्ही भडकवून अटक केली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ओम राजेंद्र पाकडे याला अटक केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर तिन्ही आरोपितांना चोवीस तासाच्या आतच अटक केलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधि अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डी बी स्टॉप यांनी केलेली आहे.